नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर. विद्यार्थी मित्रांनो, बघा, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची नोटिफिकेशन रिलीज झालेली आहे. तर National Bank for Agricultural and Rural Development म्हणजेच NABARDमध्ये महत्त्वाची भरती रिलीज करण्यात आलेली आहे. तर ही नोटिफिकेशन आपण आपल्या टेलिग्राम चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर अपलोड केलेली आहे. तर या चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यावर जाऊन तुम्ही हे चॅनल जॉईन करून घ्या आणि ही नोटिफिकेशन तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. तर या ठिकाणी आपण बघूया की या नोटिफिकेशनमध्ये जागा किती आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, फॉर्म भरण्याची डेट काय आहे आणि सोबत सोबत वयोमर्यादा काय आहे, सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर ही नोटिफिकेशन आपण या ठिकाणी ओपन करूया. तर बघा, ही नोटिफिकेशन आजच रिलीज झालेली आहे 17 जानेवारी 2026ला. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याआधी बघा, मुंबई उच्च न्यायालयाची लास्ट डेट जी आहे ती 16 जानेवारी होती, कालची लास्ट डेट होती. तर ही डेट आता निघून गेलेली आहे आणि तब्बल 4 लाखाच्या जवळपास फॉर्म या ठिकाणी आलेले आहे. कॉम्पिटिशन या ठिकाणी वाढलेली आहे. तर या कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला समोर यायचे असेल, सिलेक्शन घ्यायचे असेल, तर फक्त 219 रुपयामध्ये आपण सर्व काही महत्त्वाचा अभ्यासक्रम तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, कम्प्युटर ज्ञानचे सर्व MCQs PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत आणि सिलेक्शन घेण्यासाठी हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे. यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 9284307184वर 219चं पेमेंट करून स्क्रीनशॉट सेंड करायचं आहे. सर्व महत्त्वाचे PDF तुम्हाला तुमच्या नंबरवर सेंड केल्या जाणार आहे आणि सिलेक्शन घ्यायला ते सर्व PDF परिपूर्ण आहे. तर बघा, ही आहे NABARDची ऑफिशियल नोटिफिकेशन, 17 जानेवारीला रिलीज झालेली आहे. तर यामध्ये महत्त्वाच्या डेट्स दिलेल्या आहे. 17 जानेवारीपासून तुमचं अप्लिकेशन सुरू होणार आहे, म्हणजे आजपासून अप्लिकेशन सुरू होणार आहे आणि शेवटची डेट 3 फरवरी आहे. तर या ठिकाणी 13, 16, 17 दिवस तुमच्याकडे दिलेले आहे. आणि एक्झामिनेशन बघा, दोन फॉर्मॅटमध्ये होणार आहे, फेज 1 आणि फेज 2. फेज 1 म्हणजेच प्रिलिमिनरी एक्झामिनेशन तुमची 21 फरवरीला राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी ऑनलाईन च्या मेन एक्झामिनेशनसाठी भेटणार आहे, जी तुमची 12 एप्रिल 2026ला राहणार आहे. त्यानंतर वॅकन्सीज तुम्ही बघू शकता आणि रिझर्वेशन कॅटेगरी वाईजसुद्धा वॅकन्सी तुम्ही बघू शकता. तर ही डेव्हलपमेंट असिस्टंटची पोस्ट आहे, अतिशय महत्त्वपूर्ण आणि चांगली पोस्ट आहे. यामध्ये तुम्ही रिजनल ऑफिसेसनुसार किती जागा आहे त्या बघू शकता कॅटेगरी वाईज. तर टोटल जागा जी आहे ते 159 आहे आणि त्यामध्ये बघू शकता, अनरिझर्व कॅटेगरीच्या 78 जागा आहे. त्यानंतर SCच्या 21 जागा आहे, STच्या 17 जागा आहे, OBCच्या 21 26 जागा आहे आणि EWSच्या 17 जागा आहे. तर जागा या ठिकाणी चांगल्या आहे. फिजिकली हँडिकॅपच्या 7 जागा, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनच्या 16 आहे आणि डिसेबिलिटी एक्स सर्व्हिसमॅनच्या 7 जागा आहे. तर डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदीसाठी बघा, या ठिकाणी सुद्धा जागा दिलेली आहे. त्यानंतर आपण महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघून घेऊया, काय काय महत्त्वाची माहिती आहे. एज वगैरे, फीज वगैरे किती पेड करायची आहे तुम्हाला, सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. 44 पेजचा हा PDF आहे. तर बघा, एज एलिजिबिलिटी क्रायटेरिया, एज तुमची 1 जानेवारी 2026 या तारखेपर्यंत काउंट केली जाणार आहे. कमीत कमी तुमचं 21 वर्ष पूर्ण झालेलं असावं आणि मॅक्झिमम 35 वर्ष त्या ठिकाणी तुमचं वय असावं. रिलॅक्सेशनसुद्धा दिलेलं आहे. शेड्यूल कास्टसाठी 5 वर्ष म्हणजे 40 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. OBCसाठी 3 वर्ष म्हणजे 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता आणि बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी तुम्ही 10 वर्षाचं रिलॅक्सेशन जनरलसाठी, OBCसाठी 13 आणि SCसाठी 15 वर्षाचं. नंतर बाकी तुम्ही बघू शकता या ठिकाणी. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं 1 जानेवारी 2026पर्यंत काउंट केल्या जाणार आहे. डेव्हलपमेंट असिस्टंटसाठी बघा, तुम्हाला bachelor degree in any discipline with minimum 50% mark, pass class for SC, ST, PWBD आणि एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट. तर मिनिमम 50% तुम्हाला हवे आहे आणि तुम्ही जर SC, ST आणि PWBD असून मध्ये असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल, तर तुम्हाला फक्त पास झालेली डिग्री तुम्हाला असावी लागेल. आणि बघा, तुम्हाला knowledge of word processing on PC, computer चालवण्याचं तुम्हाला नॉलेज देखील असावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला MSc IT certificate जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा सफिशियंट आहे. तर डेव्हलपमेंट असिस्टंटसाठी तुम्हाला कोणत्याही शाखेमध्ये तुम्ही पदवीधर असायला हवे, तर तुम्ही डेव्हलपमेंट असिस्टंटचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदीसाठी सुद्धा बघा, या ठिकाणी bachelor degree from a recognized university in English Hindi medium. यासाठी तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी मीडियममध्ये तुमची डिग्री असावी लागते आणि याच्यामध्ये सुद्धा नॉलेज पाहिजे PCचं. त्यानंतर बघा, बाकी काय दिलेलं आहे. तर ज्यांचं CGPAमध्ये पर्सेंटेज असेल त्यांच्यासाठी या ठिकाणी फॉर्म्युला दिलेला आहे. 6.75 असेल तर 60% त्याला कॅल्क्युलेट होईल. 6.25 असेल तर 55%, 5.75 असेल तर 50%, 5.25%, 25 असेल CGPA तर 45%. नंतर बघा, पर्सेंटेज कॅल्क्युलेशन करण्याचा सुद्धा फॉर्म्युला या ठिकाणी दिलेला आहे.
आता सिलेक्शन बघा कशाप्रकारे तुमचं होणार आहे. प्रिलिमिनरी एक्झामिनेशन होणार आहे सुरुवातीला. <coughs> त्यामध्ये तीन सब्जेक्ट राहणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप्स इंग्लिश लँग्वेज 40 प्रश्न येणार आहे, 40 मार्काचे, 20 मिनिट भेटणार आहे. नंतर न्यूमरिकल ॲबिलिटी 30 प्रश्न येणार आहे, मॅक्झिमम मार्क 30 राहणार आहे, 20 मिनिटाचा टाईम. रिझनिंग 30 प्रश्न येणार आहे, मॅक्झिमम मार्क 30 राहणार आहे, 20 मिनिटाचा टाईम. अशा प्रकारे 100 प्रश्न 100 मार्काचे आणि तुम्हाला एक तास मिळणार आहे. नंतर मेन एक्झामिनेशनमध्ये रिझनिंग राहणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड राहणार आहे, जनरल अवेअरनेस राहणार आहे. त्यामध्ये तुम्हाला स्पेशल रेफरन्स राहणार आहे ॲग्रिकल्चरल, रुरल डेव्हलपमेंट, बँकिंगसाठी. नंतर कम्प्युटर नॉलेजवर प्रश्न येणार आहे 40 क्वेश्चन. नंतर test of English language descriptive टेस्टसुद्धा तुमची होणार आहे. त्यामध्ये essay, precis writing, letter रायटिंगसुद्धा तुमचं होणार आहे. 200 मार्काचं राहणार आहे आणि 135 मिनिटे तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे 2 तास आणि 15 मिनिटे तुम्हाला मिळणार आहे. बघा, डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदीसाठी सुद्धा पेपर पॅटर्न दिलेला आहे प्रिलिमिनरी एक्झामिनेशनचा आणि मेन एक्झामिनेशनचा. नंतर LPTसुद्धा होणार आहे. दोन्हीही पोस्टसाठी तुमची LPT होणार आहे. आणि बघा, those who qualify selection and have pass the 10th, 12th standard with declared language. आणि जर 10वी 12वीमध्ये तुमची जी लँग्वेज आहे, रिजनल लँग्वेज ती असेल तर तुम्हाला LPT द्यावी लागणार नाही आहे. फक्त तुम्हाला ते पासिंगचं प्रूफ द्यावं लागणार आहे. स्कीम ऑफ एक्झामिनेशन बघा तुमची इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेजमध्ये होणार आहे. बाय लँग्वेज तुमची एक्झाम राहणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंगसुद्धा राहणार आहे. चार प्रश्न चुकले तर एक मार्क तुमचा त्या ठिकाणी <coughs> पेनाल्टी म्हणून कट होणार आहे. तर त्यानंतर बघा, खाली काही सिलेक्शन प्रोसेस दिलेली आहे. तर या ठिकाणी स्टेट वाईज मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे. वेट लिस्टसुद्धा लागणार आहे. एक्झामिनेशन सेंटरसुद्धा या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. तुम्हाला एक्झामिनेशन सेंटरसुद्धा निवडायचे आहे तुमच्या आसपास जे असेल ते. नंतर बघा, अप्लिकेशन फी सर्वात महत्त्वाचे आणि ही फीज जी आहे ती नॉन रिफंडेबल राहणार आहे. SC, ST, PWBDसाठी या ठिकाणी कोणतीही फी लागणार नाही आहे. ॲप्लिकेशन फी नाही आहे, फक्त इंटिमेशन चार्जेस या ठिकाणी 100 रुपये आहे, म्हणजे टोटल 100 रुपये भरावे लागणार आहे. आणि बाकीच्यांसाठी 450 रुपये ॲप्लिकेशन फी आहे आणि 100 रुपये इंटिमेशन चार्ज आहे. अशा प्रकारे 550 रुपये फी भरावी लागणार आहे. आणि जे कोणी स्टाफ असेल त्यांना कोणतीही फी या ठिकाणी लागणार नाही आहे. नंतर बघा, या ठिकाणी पे स्केलसुद्धा दिलेला आहे. Selected candidate draw starting basic pay of 23,100 per month. स्टार्टिंगचं basic payment जे आहे ते 23,000 राहणार आहे तुमचं. दोन ॲडजस्टेबल इन्क्रीमेंटसुद्धा होणार आहे. नंतर या ठिकाणी बघा, <coughs> अप्लाय कसे करायचे आहे हे सुद्धा त्यांनी दिलेले आहे.
तर सर्वांनी हा फॉर्म भरायचा आहे, कारण की कोणतीही डिग्री तुमच्याकडे असेल तर तुम्ही आरामात हा फॉर्म भरू शकता आणि ही एक संधी म्हणून तुम्ही फॉर्म फिलअप करून ठेवून द्या, कारण की फीज जास्त नाही आहे, फक्त 100 रुपये फी आहे रिझर्वेशनसाठी आणि 550 रुपये फी आहे या ठिकाणी अनरिझर्व कॅन्डिडेटसाठी. तर सर्वांनी फॉर्म भरायचा आहे. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्कीच त्याला तुमचे उत्तर तुम्हाला त्याचे देण्यात येणार आहे. या ठिकाणी बघा, लँग्वेजसुद्धा दिलेली आहे. ऑफिशियल लँग्वेज कोणत्या स्टेटसाठी कोणती लँग्वेज राहणार आहे LPTसाठी, ते सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. बाकी काही नाही, या ठिकाणी सर्व फॉर्मॅट दिलेले आहे सर्टिफिकेटचे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेट्स तुम्हाला रेग्युलरली मिळत राहतील. आणखीन काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.